ग्रुप ग्रामपंचायत कोल्हारे, सरपंच महेश विरले, सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी हे संगनमत करून खुल्या गावठाणाची खरेदी विक्री चालू आहे आणि सदस्य रोशन मस्कर यांच्या आईच्या नावाने लक्ष्मी मस्कर खुल्या गावठाणाची खरेदी विक्री केली आणि त्यांनी खरेदी विक्री करून अनधिकृत बांधकाम करून माझ्या घराकडे जाणारा पूर्ण रस्ता बंद केला. त्याच्यावरती कित्येक महिने झाले मी शासन दरबारी पत्रव्यवहार करत आहे. पत्रव्यवहार करून न्याय मिळत नव्हता म्हणून मी दोन वेळ उपोषण केलं. दोन वेळ उपोषण करून गटविकास अधिकारी, सरपंच आणि ग्रामसेवक यांनी पत्रकं देऊन माझी फसवणूक केली आहे आणि मला त्याच्यावरती काही कारवाई दिसत नसल्यामुळे मी परत उपोषणाला बसलेले आहे साई मंदिर नेरळ येथे.
उपोषणाच्या संदर्भात तुम्हाला उपोषण थांबवण्यासाठी कुठल्या सरकारी अधिकाऱ्यांनी काय पत्र दिले का?
नाही नाही नाही. सरकारी अधिकाऱ्यांनी कोणीच पत्रक आज अजून दिलेलं नाही आहे.
ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी तुमच्याकडे आले होते?
नाही, ग्रामविकास अधिकारी पण आलेले नाही अजूनपर्यंत.
पोलीस स्टेशनचे कोण अधिकारी?
पोलीस स्टेशनचे अधिकाऱ्यांनी फोन केला होता सकाळी मला, का तुम्ही येऊन साहेबांना भेटून जा. मी बोललो मी आता बसलो इथे, तुम्ही इथे येऊन जावं म्हणून.
या संदर्भात तुम्ही कोकण आयुक्तांशी पत्रव्यवहार झालेला आहे तुमचा?
जिल्हाधिकारी, डिव्हिजन CO साहेबांना, तहसीलदार, प्रांत ऑफिस आणि BDO यांच्याकडे सगळ्यांकडे आपलं कित्येक महिन्यापासून पत्रव्यवहार सुरू आहे.
कोकण आयुक्तांकडून तुम्हाला पत्र आलेलं नाही?
नाही नाही, कोकण आयुक्त पण काय पत्रक आलेलं नाही.
तुमची लास्ट भूमिका शेवटपर्यंत काय असणार आहे?
शेवटपर्यंत भूमिका अशी आहे का कोल्हारे ग्रामपंचायत धामोते गावात जी खुल्या गावठाणी जी खरेदी विक्री जी चालू आहे, अतिक्रमण जे चालू आहे, त्याच्यावरती जे सरपंच, सदस्य, ग्रामसेवक यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी, जे कलम असेल त्यानुसार, आणि माझा रस्ता मला मोकळा करून द्यावा.